रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागानं केला की त्याची जणू वाटच पाहत असतात वेगवेगळे ठेकेदार. सध्या बारामतीमध्ये 16 kilometre intercity Airtel optical fibre टाकायचं काम चालू आहे. त्यासाठी नगरपालिकेकडून खास परवानगी घेण्यात आली असून 47 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईसह ही खोदाई सुरू आहे. अर्थात या खोदाईमध्ये नगरपालिकेनं अटी दिलेल्या आहेत आणि त्या अटीमध्ये जसे रस्ते पूर्वीचे होते त्याचप्रमाणे करण्याची अट संबंधित ठेकेदाराला घालण्यात आली आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षातील एकंदरीत ठेकेदारांचा उपद्व्याप लक्षात घेता अशा प्रकारची खोदाई होते, त्यानंतर काम झाल्यानंतर हे ठेकेदार फक्त माती टाकून बुजवून तसेच माघारी जातात. परंतु बारामतीमध्ये मधल्या काळात म्हणजे या 2-3 महिन्यामध्ये अनेक ठिकाणी चांगले रस्ते तयार झालेले आहेत आणि हेच रस्ते नेमके आता खोदले जात आहेत इंटरसिटी एअरटेल ऑप्टिकल फायबरसाठी. वस्तुतः या ठेकेदारांना नगरपालिकेनं आदेशपत्रामध्ये रितसर आणि स्पष्टपणे नोंद दिलेली आहे की जसे रस्ते होते तसे पूर्ववत करायचे, परंतु अनेक ठिकाणी या रस्त्यांना खेटून जे बांधकाम आहेत त्या ठिकाणी कॉन्क्रीट करण्यात आलेलं आहे. आता हे कॉन्क्रीट आणि हे डांबरीकरण या ठेकेदारांनी फोडलेले आहे. आता ही बारामतीकरांची जबाबदारी आहे की हे फक्त माती बुजवून घ्यायचं की त्याच्याकडून आहे तशा पद्धतीने अशा प्रकारे कॉन्क्रीट करून घ्यायचं, कारण हे ठेकेदार काम झाल्यानंतर फक्त लोकांना दिखाऊ अशा स्वरूपाचं बुजवण्याचं काम करतात आणि निघून जातात. त्यामुळे बारामतीकरांनी जागल्याच्या भूमिकेत राहावं, कारण कोट्यावधींचे रस्ते आता बारामतीत झालेले आहेत आणि अशा प्रकारचे रस्ते होण्यासाठी जो निधी लागतो तो अमाप असतो. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अगदी जीवापाड मेहनत करून हे रस्ते आणले असतील तर ते राखणे फक्त नगरपालिका अथवा सार्वजनिक बांधकाम विभागाचेच काम नाही, तर प्रत्येक नागरिकाचं देखील काम आहे. त्यामुळं या कामाकडे पाहताना तुम्ही सुरक्षित सावध डोळ्यांनी पहा, सावध नजरेनं पहा. या ठिकाणी जे काम झालेले आहे त्यानंतर या ठेकेदाराने जसं आहे तसं, म्हणजे ज्या पद्धतीने डांबरीकरण असेल त्या पद्धतीने डांबरीकरण, ज्या पद्धतीने कॉन्क्रीटीकरण असेल त्याप्रमाणे कॉन्क्रीटीकरण करूनच दिलं पाहिजे. यासाठी बारामतीकरांनी जागल्याच्या भूमिकेत राहावं, अन्यथा संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करावा. विशेष म्हणजे मार्च महिन्यातच संबंधित ठेकेदाराला 60 दिवसाच्या आत हे काम पूर्ण करण्याचा आदेश दिला होता आणि त्यानंतर हे रस्ते झालेले आहेत. म्हणजेच रस्ते होण्यापूर्वीच जर ऑप्टिकल फायबर टाकली गेली असती तर या रस्त्याचं आज जे नुकसान होते ते झालं नसतं. मात्र या केबल टाकण्याला उशीर झालेला आहे आणि या केबलच्या नादात बारामतीकरांचे अत्यंत सुंदर असलेले कोट्यावधीचे रस्ते आता विद्रूप होणार आहेत. कारण काहीही झालं तरी रस्त्याची कड तुटली की रस्ता लवकर खराब व्हायला वेळ लागत नाही आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. अशा परिस्थितीमध्ये या ठेकेदाराला परवानगी का देण्यात आली, त्याला मुदत का वाढवून देण्यात आली, हा प्रश्न एकीकडे असतानाच दुसरीकडे हा रस्ता पुन्हा पूर्ववत करून घेण्याची जबाबदारी आणि त्याचं कर्तव्य हे सार्वजनिक बांधकाम विभागानं आणि नगरपालिकेनं काटेकोरपणे पार पाडलं पाहिजे, अशी प्रत्येक नागरिकाची धारणा असेल तर त्यात नवल काहीच नाही.
या ठिकाणी ठेकेदार इतर गोष्टींची जबाबदारी घेतो, पण जेव्हा काम संपतं त्यावेळी उकरलेली माती तशीच टाकून तो निघून जातो. असं चित्र वर्षानुवर्ष गावागावात, शहराशहरात पाहायला मिळतं. या ठेकेदाराला कुणातरी राजकीय व्यक्तीचा पाठबळ असतं, आधार असतो आणि त्या अनुषंगानं तो त्या पार्श्वभूमीवर हा निष्काळजीपणा दाखवतो. तो निष्काळजीपणा दाखवू नये आणि रस्त्यावरची माती रस्त्यावर राहू नये यासाठी बारामतीकरांनी जागल्याच्या भूमिकेत राहावं, अन्यथा कोट्यावधीच्या रस्त्याची माती केल्याशिवाय हा ठेकेदारही गप्प बसणार नाही, याची देखील दक्षता सर्वांनी घेण्याची गरज आहे.